तुम्हाला काय वाटतंय, कोणता उमेदवार तुम्हाला हवासा वाटतंय जे अ, तुमच्या वार्डमधले जे काम करेल?
शेख इम्रान.
ते का बरं?
आता पण तिनेच काम केले ना.
आत्तापर्यंत केलं, आता तुम्हाला असं दुसरा नवा चेहरा असा नको वाटतंय?
नाही नाही, तिने काम केलं त्यालाच निवडून देऊ ना.
अच्छा.
जे काम करते, जे लोकांच्या सुखादुःखात धावून येते त्यालाच काम दे देऊ ना.
हम्म. काय वाटतं बरं, तेच काय इम्रान इम्रान असं वारंवार चेहरा आपल्याला ऐकण्यात येईल?
इम्रान शेख चांगला माणूस आहे. पण विकास करतात, कामं करतात, रोडाचे कामं करतात, त्याचे नाल्याचे काम करतात, कोणच्या गाव बसस्टँडला धुवून धावून येतात.
हम्म. हं. बरं.
चांगले चांगला माणूस आहे.
तर अ, गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी अ, ते दे- तेच उमेदवार होते, तर अ, त्यांचे कामं कसे राहिले?
चांगले कामं केले, रोडाचे कामं केले, ते नाल्याचे कामं केले ते गल्लीमध्ये.
अच्छा.
आमचा प्रभाग आहे गोरगरिबाचा आहे, कष्टकरीचा आहे, कामगार लोकांचा आहे प्रभाग आहे. आम्हाला फक्त काम पाहिजे, आम्हाला पैशाची गरज नाही. आणि आमचे काम शेख इम्राननी मनापासून आणि चांगलं काम केलेलं आहे. आम्हाला प्रमुख दावेदार आणि चांगला नगरसेवक फक्त शेख इम्रान हे एकमेव आहे आणि ते शंभर टक्के चांगले लीडनी निवडून येणारे हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
शेख इम्रान हे चांगले राहतील.
हम्म.
शेख इम्राननं कमीत कमी नव्वद टक्के वार्डाचा विकास केलेले आहे.
अच्छा,
शेख इम्रान.
तेच का बरं शेख इम्रान का तेच उमेदवार कामं केले.
हां, आमचे कामं केले त्यांनी.
तुम्ही कुठं राहता, काय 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 कामं केले?
हां, नाल्याचे कामं केले, रोडाचे कामं केले.
काय काय काम? हां, अच्छा.
हो.
कुणी असेल तर शेख इम्रान आहे. शेख इम्राननी जे काम केलं हे पूर्ण माजलगावमध्ये कोणत्याही नगरसेवकाने केलं नाही. सर्वांच्या सुखादुखामध्ये धावणारा एकमेव नगरसेवक फक्त शेख इम्रान आहे. इथं जे धनदानकडे लोक जे उभा आहे हे पैशाच्या जोरावर प्रभाग दोन मध्ये उभा आहे. यांनी आमचा प्रभाग बदनाम केलेला आहे. हे म्हणतात की प्रभाग दोनचे लोक पैसे घेऊन मतदान करतात. हे आम्ही दाखवून देऊ लोकाला का प्रभाग दोनचे लोक हे पैसे घेऊन काम करणारे नाही. हे लोक हे चांगले नगरसेवकासोबत आहे. आम
माजलगाव शहरातील वार्ड क्रमांक दोनमध्ये आपण आलेलो आहोत आणि अ, विशेष म्हणजे की वार्ड क्रमांक दोनमध्ये अ, कोणते उमेदवार उभे आहेत आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये कोणते उमेदवार होते आणि त्या येथील जे जनता आहेत त्यांना कोणता उमेदवार हवासा वाटतंय त्या संदर्भात आपण विचारणा करणार आहोत. येथील काही नागरिक आहे, आपण ते विचारणा करणार आहोत. अ, काय वाटतं तुम्हाला की आता येणाऱ्या काही दिवसामध्ये अ, नगरपालिकेचे मतदान होणार आहे आणि या ठिकाणी एकूण आठ उमेदवार उभे आहेत, ओबीसी प्रवर्गामधून आणि अ, सर्वसामान्यामधून असे चार चार म्हणून असे उभे आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला ह्या अ, त्यामधले तुम्हाला कोणता उमेदवार असा असं वाटतं की या नगर पा- जे तुमचं वार्ड क्रमांकमध्ये ते अ, जास्ती विकासाचं काम करेल आणि तुमचं सर्व जे काय आहे तुमच्या मागण्या ते पूर्ण करेल, कोणता उमेदवार?
आमचा उमेदवार हे पहिला एक नगरसेवक होते शेख इम्रान. आता बी आम्हाला तेच हवे आहे. शेख इम्राननी इतकं चांगलं व्यवस्थित काम केलेलं आहे प्रभाग दोन मध्ये. हे चांगले चांगले रस्ते त्यांनी केलेले आहे. हे तुम्ही बघा साहेब, चांगले रस्ते केलेले, नाल्याचं काम केलेलं आहे. नव्वद टक्के काम आमच्या वार्डामध्ये पूर्ण झालेले, हे लाईटे लावलेले आहे. सगळ्यात जास्त उमेदवार कोणी चांगला असन प्रभाग दोन मध्ये प्रमुख दावेदार कोणी असेल तर शेख इम्रान आहे. शेख इम्राननी जे काम केलं हे पूर्ण माजलगावमध्ये कोणत्याही नगरसेवकाने केलं नाही. सर्वांच्या सुखादुखामध्ये धावणारा एकमेव नगरसेवक फक्त शेख इम्रान आहे. इथं जे धनदानगडे लोक जे उभा आहे हे पैशाच्या जोरावर प्रभाग दोन मध्ये उभा आहे. यांनी आमचा प्रभाग बदनाम केलेला आहे. हे म्हणतात की प्रभाग दोनशे लोक पैसे घेऊन मतदान करतात. हे आम्ही दाखवून देऊ लोकाला का प्रभाग दोनशे लोक हे पैसे घेऊन काम करणारे नाही. हे लोक हे चांगले नगरसेवकासोबत आहे. आमचा नगरसेवक इम शेख इम्रानच राहणार आहे. आम्ही कोणत्याही आम बळीला किंवा कोणत्याही आमाशेला आम्ही पैशाच्या बळी पडणार नाही. आम्ही कोणाच आमचा प्रभाग आहे गोरगरीबच आहे, कष्टकरीचा आहे, कामगार लोकांचा आहे प्रभाग आहे. आम्हाला फक्त काम पाहिजे, आम्हाला पैशाची गरज नाही. आणि आमचे काम शेख इम्राननी मनापासून आणि चांगलं काम केलेलं आहे. आम्हाला प्रमुख दावेदार आणि चांगला नगरसेवक फक्त शेख इम्रान हे एकमेव आहे. आणि ते शंभर टक्के चांगले लीडनी निवडून येणारे हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि पूर्ण जनता प्रभाग दोनची शेख इम्रान सोबत आहे हे मी तुम्हाला गवाही देतो. लागले तर साहेब तुम्ही पूर्ण वार्डाचा सर्वे करा आणि बघा, शेख इम्रान शिवाय दुसरा कोणीही निवडून येऊ शकत नाही. हे आमची पक्की आहे आणि आम्ही पूर्ण निर्धार केलेला आहे का शेख इम्रानला निवडून आणायचं आहे आम्हाला.
अच्छा, तर तुम्ही आता शेख इम्रान हे निवडून येतील असे तुम्ही आता गवाही दिलेली आहे, पण आता काही मागच्या काळामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केले असल्याचे देखील काही जणांकडून असं सांगण्यात सांगितले जात आहे, जशी रस्त्यामध्ये असो या दुसऱ्या याच्यामध्ये असो, तर त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
साहेब कसं असतं, पूर्ण वार्डामध्ये सर्व लोक सोबत नसतात, काय विरोधक बी लोक असतात. विरोधक लोक काय बी अफवा पसरून, काय बी बदनाम करून, काय बी हे करून हे षडयंत्र असतं. हे राजकारण दुसरे बी उमेदवार उभं आहे ते असे काय ना काही बोलणारच ना, विरोधक असणारच, वन साईड ते नाही ना, त्यामुळे याला काय फरक पडत नाही याच्यावर.
अच्छा अच्छा, आणि ते आता त्यांची वर्तणूक कशी आहे, जरा रागीट स्वभावाची आहे का कशी आहे, या माणसामध्ये हिळून मिळून राहणे कशी आहे?
शेख इम्रान हे अत्यंत चांगला माणूस आहे, त्याचा स्वभाव बी चांगला आहे आणि पूर्ण चांगले स्वभावाने ते काम करत आहे. रागीट नाही, त्याने लोकांनी विनाकारण त्यांना बदनाम केलेला आहे.
अच्छा
ते चांगले आहे, त्यांची फॅमिली चांगली आहे और ते लोक बी चांगले आहे. चांगला काम केलं म्हणूनही आम्ही सगळे लोक त्यांचं काम करीत आहे आणि करणार आहे.
अच्छा, त्याच संदर्भात येथील काही नागरिक आहे, आपण ते विचारणा करणार आहोत की त्यांना ह्या वार्डमध्ये कोणता नगरसेवक म्हणून त्यांना चेहरा अपेक्षित वाटतं, ज्या आपण तेच विचारणा आहेत, आपण ते विचारणा करणार आहोत. आपण सध्या माजलगाव शहरातील वार्ड क्रमांक दोनमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बरेच काही अ, युवक या ठिकाणी उभे आहेत, आपण तेच संदर्भात विचारणा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, कोणता उमेदवार तुम्हाला हवा असा वाटतंय जे अ, तुमच्या वार्डमधले जे काम करेल ते का बरं?
शेख इम्रान. आता पण तिनेच काम केले ना.
आतापर्यंत केलं, आता तुम्हाला असं दुसरा नवा चेहरा असा नको वाटतंय?
नाही नाही, तिने काम केलं त्यालाच निवडून देऊ ना.
अच्छा.
जे काम करते, जे लोकांच्या सुखादुःखात धावून येते त्यालाच काम दे देऊ ना.
हम्म. अच्छा, तर आता त्यांचा स्वभाव कसा आहे तुमच्यामध्ये राहणारा वगैरे कसं काय वाटतंय?
खूप चांगला स्वभाव आहे, एकदम संयमी माणूस आहे, समजायला सोबत घेऊन चालणारा माणूस आहे.
अच्छा.
अजून काय पाहिजे जनता? चर्चा तर विरोधी करता करतच असतात ना.
अच्छा, हा, तुम्ही ते हे बघू शकता की येथील काही अ, बरेच काही नागरिक आहे इथं, तुम्ही हे काम करणारे नागरिक आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत की अ, त्यांना कोणता उमेदवार अ, या वार्ड क्रमांक दोनमध्ये हवा आहे.
पण आपलं आप.
अ, काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार तुम्हाला हवा आहे वाटतं?
शेख इम शेख इम्रान हे चांगले राहतील.
हम्म.
शेख इम्राननं कमीत कमी नव्वद टक्के वार्डाचा विकास केलेले आहे.
अच्छा.
और वाड आहे ना एकदम चांगले, घाण नाही, स्वच्छ वाड आहे.
अच्छा.
आणि ते यायच्या लायकीचे माणसं आहे समजा, ते शंभर टक्के निवडून येतील.
अच्छा, तर अ,
हो, हे राजकारण आहे, याच्यात विरोधक बोलतच असतात, त्यांचं मनावर नाही घ्यायचं, आपलं काम आपण करून घ्यायचं.
हो, अच्छा, त्यांच्या समोर बरेच काही दिग्गज उमेदवार आहेत, म्हणजे मोठाले मोठाले पक्षीय उमेदवार आहेत, तुम्हाला वाटतील ते येतील निवडून?
हो, ते आम्ही तर अपेक्षा इम्रान भैयाची धरलेली आहे, ते त्यांची ताकद लावतो आणि आम्ही आमची ताकद लावतो.
काय वाटतं बरं?
इम्रान शेख चांगला माणूस आहे.
तेच काय इम्रान इम्रान असं वारंवार चेहरा आपल्याला ऐकण्यात येईल.
पण विकास करतात, कामं करतात, रोडाचे कामं करतात, त्याचे नाल्याचे काम करतात, कोणच्या गाव बास्टला धावून धावून येतात.
हम्म. हं. बर, तर गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी अ, ते दे- तेच उमेदवार होते, तर अ, त्यांचे कामं कसे राहिले?
चांगले चांगला माणूस आहे. चांगले कामं केले, रोडाचे कामं केले, नाल्याचे कामं केले ते गल्लीमध्ये.
अच्छा.
हो.
अ, येथील काही अ, अ, वयस्कर वर्ध अ, आहे नागरिक आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत की त्यांना कोणता उमेदवार कोण कोणता उमेदवार त्यांना हवा असं वाटतंय, आपण तेच विचार. अ, बाबा, मग काय सांगताल की या ठिकाणी जे वार्ड क्रमांक दोन आहे ते मध्ये तुम्हाला असं कोणता उमेदवार, असं एक तर दिग्गज उमेदवार आहेत, मोठमोठे उमेदवार आहेत, तर तुम्हाला कोणता उमेदवार असं वाटतं की ते ह्या वार्डमध्ये येऊन काम करल?
हां हां आज शेख इब्राहिम.
तेच का बरं शेख इम्रान का तेच उमेदवार कामं केले?
हां, आमचे कामं केले त्यांनी. हां
तुम्ही कुठं राहता, काय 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 कामं केले, काय काय काम?
हां नाल्याचे कामं केले, रोडाचे कामं केले.
हां, अच्छा, तर अ, तुमचे कामं कसे झाले बरं तिथं, काय रस्ता वगैरे?
हो, एकदम नंबर एक कामं झाले, नंबर एक कामं केले.
नंबर एक काम झाले. बरं, असे लोक म्हणत आहेत काही, म्हणजे काही आहेत टोळीक म्हणणारे की त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्या रस्त्यामध्ये खराब केलेले.
म्हणजे आमच्यासमोर नाही काय केलं त्यांनी, काय नाही केलं, संपूर्ण चांगले रस्ते.
काही नाही ना, संपूर्ण चांगले रस्ते झालेले आहेत. बरोबर. अ, हे तुम्ही बघू शकता की आपण सध्या माजलगाव शहरातील वार्ड क्रमांक दोन या ठिकाणी आपण आलेलो होतो आणि जे लोकांचा जे मनाचा कोणता उमेदवार आहे आपण त्याच संदर्भात आपण सध्या विचारणा केलेली आहे. या ठिकाणी जे गेल्या पंचवार्षिकमध्ये जे उमेदवार होता इम्रान शेख यांचा चेहरा आपल्याला समोर आल्याचा आपल्याला दिसत आहे, निदर्शनात येत आहे. येथील काही नवयुवक आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत, त्यांना कोणता उमेदवार हवासा असं वाटतंय, काय वाटतं तुम्हाला, कोणता चेहरा असा हवा वाटतंय?
इमरान भैया.
इम्रान भैया का बरं तेच का?
कामं नीट करतात, व्यवस्थित करतात सगळं.
हां, अच्छा अच्छा. तुम्ही हे बघू शकता की या ठिकाणचे बरेच काही नागरिक आहे, पण त्यांना त्याचबद्दल आपण विचारणा केलेली आहे की अ, सध्या शेख इम्रान अ, यांचा चेहरा सध्या समोर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.